पुणे तिथे काय उणे, महाराष्ट्राच्या संस्कृतीचं माहेरघर, महाराष्ट्राच्या शिक्षणाचं माहेरघर. आज देशाला स्वातंत्र्य होऊन अठ्याहत्तर एकोणऐंशी वर्ष झालेत, तरीही या देशामध्ये खऱ्या अर्थानं महिलेला जगता येते का, मुलींना जगता येते का, मुलगी कोणाच्या भरोश्यावर ठेवायची, हा लाखो प्रश्न पालकांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. ज्या पालकाला वाटलं माझ्या पोरीला एखाद्या उद्योगधंद्यासाठी, व्यवसायासाठी कंपनीत पाठवायचे, माझ्या पोरीला M P S C U P S C करण्यासाठी त्या पुण्याला पाठवायचे, अरे पेपरमध्ये दररोज या हाणामारीच्या घटना, दररोज बलात्काराच्या घटना, दररोज गँगवारच्या घटना त्या पुण्यामध्ये दिसून येत असतील, तर मग पोलीस प्रशासन केवळ फक्त गरिबाचा कार्यक्रम ठोकायला का? का पोलीस प्रशासनानं फक्त गुत्त घेतले गरिबालाच हाणायचे? अरे हे दहशत माजवणारे लोक जोपर्यंत तुम्ही ठेचणार नाही तोपर्यंत कायद्याचा धाक राहणार नाही. आजही कायदा फक्त मला तरी वाटतंय गरिबाच्यासाठीच राहिलाय फक्त, है ना, काही केलं तर फक्त गरिबाला ठोकायसाठीच राहिलाय. म्हणून विनंती आहे की जे देखील कायदे हातात घेतील, ज्या काही अशा अनुचित घटना घडतील, रस्त्यानं या हरामखोराची धिंड काढा. अरे फलटणला जाणारी निघणारी एक पोरगी एका बाकड्यावर बसलेली आहे आणि तिला हे बाजूला असणारा दलिंदर है ना ताई म्हणून बोलतो. ताई म्हणून बोलल्याच्या नंतर तिला विचारतो, सकाळचे पाच वाजलेले आहेत की ताई कुठं जायचंय, तेव्हा ताईनं दिलेलं उत्तर आहे मला फलटणला जायचंय. ताई फलटणची गाडी पलीकडं आहे, म्हणजे इकडं अंधार आहे बसस्टँडच्या बाजूला आणि अंधार आहे त्या तिकडे लागलेली. ती सांगते की बाबा नेहमी ही बस इथंच लागते, पण तो सांगतो की ती बस रात्री लेट झाली आणि तो म्हणणार आहे दत्तात्रेय गाडे. अरे पहा याचं नाव दत्तात्रेय, पहा देवाचं नाव याचं, हा है ना, कृती पहा कृती, कळलं का? आणि मग हा काय करतो, तिला सांगतो गाडी तिकडे लागलेली आहे, ही तिकडे गाडी पाहायला जाते. पण मला प्रश्न आहे, सव्वीस वर्षाची ताई तू तरुणी आहे, अरे माणसाच्या नियतीहून चेहऱ्याहून कळतंय की या भिकार चोटांच्या विचारसरणी कशा आहेत. अननोन माणूस आपल्याला बोलला ना त्याची लायकी अवकात कळली पाहिजे की त्याला बोलायचंय का त्याला तिथं सन्मान द्यायचा का त्याला प्रत्युत्तर द्यायचंय का हाकलून लावायचे, हे आपल्याला कळलं पाहिजे. ताई सकाळी सकाळी अंधार होतो, ती त्या ठिकाणी जायला तयार होत नाही तरी जाते. हा म्हणतो टॉर्च लावा, हा आतमधून एंट्री मारतो, दरवाजा लावतो आणि त्या ठिकाणी तो अतिप्रसंग करतो, तिच्यावर बलात्कार करतो, ती एकाला भेटते, ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करते. पुण्यामध्ये असं होतंय, एक जण माणूस म्हणतो दुर्लक्ष कर, पण ती गोष्ट ती विसरत नाही आणि मग ती चौकीमध्ये जाते. चौकीमध्ये गेल्यावर आज पाहिलं असेल की उद्धव ठाकरे सेना असेल, वसंत मोरे साहेब असतील, यांनी तिथं गदारोळ केला, काहींना जी काही राष्ट्राची मालमत्ता आहे ती फोडण्याचं काम केलं. पण काय असतं माहिती आहे का, जो आरोपी आहे त्याला फोडा. राष्ट्राची मालमत्ता फोडल्यानं होईल काय माहिती आहे का, सरकार ती तुमच्या टॅक्समधून वसूल करणार आहे आणि घटनेमध्ये उगवलेले नाही, राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची देखभाल करेल. म्हणजे बस फोडल्यानं, काचा फोडल्यानं पुन्हा आपल्या कोणते पैसे वसूल केले जाईल. म्हणून मुळात जो आरोपी आहे त्याला फोडणं काळाची गरज आहे, त्याला फोडावंच लागेल. आणि मायबापाला याच्या सांगायचे की याचं नाव पहिले बदलून टाका.
कळलं का? याचं नाव बदलणं काळाची गरज आहे. म्हणजे त्या पुण्यामध्ये आजच्या काळात बापाला प्रश्न पडला, माह्या पोरीला शिकवायचं का नाही? अरे ताण आहे का नाही? जो बाप समजा या परभणीतला, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूरचा असेल, त्याची पोरगी कुठतरी पुण्यात शिकायला असेल तर तिला त्या बापाला टेन्शनच येणार आहे. जर दररोज अशा घटना होतील, दररोज गँगवरच्या घटना आहेत, दररोज कोणी कोणातरी सपासप वार करायले, कोणी याच्याकडे ज्याच्या अरे तीस किलो वजन आहे त्या भिकार चोटाला बंदुकीचं लायसन देता कशाला रे? त्याचं उत्पन्नच किती आणि त्याला कामच काय? अरे या जगाला प्रेमाने जिंकत येते ना भाऊ, मग जगाला प्रेमाने जिंकत असताना यांचे लायसन कमी करा, है ना. जर असं झालं तर येणाऱ्या काळात पोरगी शिकणार नाही. जरी संविधानाने अधिकार दिलाय, जरी महात्मा फुले, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले बेजार झाले ना, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले बेजार झाले, काय झालं? गोरगरिबाचे बहुजनाचे लेकरं शिकायला पाहिजे, लेख लेख शिकली प्रगती झाली म्हणलो पाहिजे आपण. पण त्या लेकीला शिकताना शाळेमध्ये ती सुरक्षित नसेल, घरामध्ये ती सुरक्षित नसेल, ती जनमानसात सुरक्षित नसेल, जिथं नोकरी करते तिथे सुरक्षित नसेल, तर मग प्रश्न असा आहे की येणारा काळ अतिशय वाईट होईल. आज हा व्हिडिओ गाजलाय. स्वारगेट वर्दळीचं ठिकाण आहे, गर्दीचं ठिकाण आहे, तिथं बसमध्ये एखाद्या मुलीवर बलात्कार होतो आणि आज त्या ठिकाणी जेव्हा लोक गदारोळ करतात तेव्हा तिथं साड्या सापडतात, तिथं चादरी सापडतात, तिथं है ना निरोध सापडतात. ह्या साध्या गोष्टी नाही ना, मग याच्यावर कंट्रोल का नाही? मग शासनाचं काम काय आहे? आता मी या गंगाखेड रोडवर व्हिडिओ घेतला है ना, मोटरसायकलवाला तीस किलो वजन तू ह्या गाडीचं सायलेन्सर गळून यायला आले, त्याच्यानंतर ती ह्या कानात ते दीडशे रुपयाचा भिकारचोट हेडफोन है ना, आणि त्याच्यात तू गाडीला कटा मारत इकडे तिकडे जातो, पलीकडून बॅरिकेडच्या पलीकडे तुला चालायला रस्ता दिलाय. पण पोलीस प्रशासनात थोडं लक्ष पाहिजे. तिथं लोकांनी ट्रक लावले, तिथं लोकांनी टायर लावले, तिथं पंक्चरचे दुकान टाकलेत, तो रस्ता काबीज झाल्यामुळे प्रत्येक मोटरसायकलला मधात चालायले आणि ह्या गाड्या भरधाव वेगाने, त्याच्यात एखाद्या नाईन्टी हल्ल्या असले की ते याला उडवायले, मरायले गरीब आणि जीवन एकदाच आहे. वयाच्या पंचवीस वर्षी बापाला खांदा द्यावा लागायला. म्हणून प्रशासनाला विनंती आहे, अरे कुठंतरी तुम्ही पण जागरूक व्हा. आपल्याला जो पगार भेटतो त्या पगाराच्या लेवलवर आपल्याला काम करावं लागते. मी तर म्हणतो पोलीस प्रशासनाला येणाऱ्या काही काळात एक काम करावं लागेल, सात दिवसातून असा वार ठरून प्रत्येक कुटुंबाला मारावं लागेल. तुम्हाला प्रत्येक कुटुंबातल्या टग्यांना, तरुणांना ठोकावंच लागेल. हेच काळे यायचे बाकी राहिले. पाय काय वाटलं असेल ना त्या पोरीला? तो ताई म्हणतो आणि ताई म्हणून एखादा भिकारचोट जर असा प्रसंग या घ घडत असेल, अरे त्या नात्याचं काहीतरी आहे, ज्या ताई म्हणलो आपण त्या नात्याची तरी लाज राखायची. एखाद्या बाईला आपण बाई म्हणलो, ताई म्हणलो, माय म्हणलो, मावशी म्हणलो, त्या नात्याची तरी इज्जत राखायची ना, तेवढं तरी काम करायचं ना. पण नीतिमत्ता भ्रष्ट झालेली, आपलं खानपान, आपले आचार विचार, आपली संगत ही आपली विकृती डिपेंड करते. म्हणून विनंती आहे, आपलं लेकरू चांगल्याच्या संपर्कात असलं पाहिजे. आपली पोरगी कुठं पुण्याहून कुठं लांबून येत असेल, वारंवार तिच्या संपर्कात राहा, लेकरांनाही शिकवा, अननोन लोकांना बोलू नका, अननोन लोकांना प्रत्युत्तर देऊ नका आणि स्वतःची सोबत परिवाराची काळजी घ्यायला शिकवा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, हे सापडलं, हे जामिनावर बाहेर आलं ना, तर याला पुन्हा सकाळ दुपार संध्याकाळ टाइम लावून हाना, हाणल्याशिवाय पर्याय नाही. जे जे बी याच्या अगोदर जे रेपे रेपचे केस असतील, बलात्काराचे केसेस असतील, या सर्वांना एकत्र जमा करा, ह्या पोरींचा राऊंड करा महाराष्ट्रातल्या, आणि पोरी देखत एकदा हाना.
इथून पुढे याचं लग्न बी झालं की बायकोकडे पाहून पण याला भीती वाटली पाहिजे. पण बलात्कार करायला एक लाख वेळा विचार केला पाहिजे. आणि तसं नसेल तर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्यच पाहिजे होतं की जिथं चौरंगा केला जायचा, स्त्री जातीवर हात टाकला की हात कलम केला जायचा, वाईट नजरेने पाहिलं तर डोळे फोडल्या जायचे. तेच करणं काळाची गरज आहे. त्याच्याशिवाय केवळ कागदपत्री काय जो काही लिखाण केल्यानं कलमा लावल्यानं हे लोक सुधारणार नाही. त्याच्यात बदल करून योग्य ती शिक्षा, ती बी कडक, लोकांदेखत पुन्हा त्याचं पाहून बाकीच्या लोकांचा रूह कापला पाहिजे. अशी घटना करताना है ना त्याचं काळीज कापलं पाहिजे, ताण आला पाहिजे, टेन्शन आलं पाहिजे, भिलं पाहिजे. एखाद्या लेडीजकडे पाहताना लाख वेळा त्याने विचार केला पाहिजे, है ना. म्हणजे बायकोकडे पाहताना पण त्याने विचार केला पाहिजे. एवढ्या स्त्री जातीचा सन्मान ठेवायचा असेल तर कायदे कडक करा आणि अशा भिकार चोटांना एकदा हाना, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कायदा याची धाक राहिली नाही. अरे तीनशे दोन तीनशे सात म्हणजे अलीकडे एकशे तीन एकशे नऊ ज्या काही नवीन बी एन एस कायदा झाला, भारत न्याय संहिता, ह्या कायद्यांतर्गत काही लोक अटक झालेले बाहेर निघाल्यावर बढियापैकी बँड बाजा वरातीनं त्याची वरात काढून मिरवत असताल तर याचा अर्थ युवक वर्ग तरुणांना समर्थन द्यायला आहे, गुन्हेगारीला समर्थन द्यायला, त्याला तो आयडल मानत असेल तर ह्या घटना वारंवार घडणार आहे. आज त्या पोरीवर बारी आली, याच्या अगोदर <clears throat> यशस्वी प्रकरण घडलं, याच्या अगोदर कोलकात्यामध्ये डॉक्टरच्या त्या डॉक्टर महिला प्रकरण घडलं. येणारा काळ वाईट नाही, आपल्या घरापर्यंत ती घटना यायला वेळ लागणार नाही, म्हणून जागरूक राहा. आपल्या लेकरांनाही अननोन लोकांच्या संपर्कात जाऊ देऊ नका. अननोन असं कधी दत्त एखादं भिकारचोट आलं तर त्याचं बोलणं टाळा, त्याला इग्नोर करा, स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. पोलीस प्रशासनाला विनंती है, इसका कार्यक्रम हाँ जनता दरबार में लेके उसको ठोको ताकि दुनिया सुधर जाएंगी. याला पाहून तरी बाकीचे लोक नीट झाले पाहिजे आणि स्त्री जातीकडे पाहण्याचा सन्मान लोकांचा बदलला पाहिजे, नजर बदलली पाहिजे, है ना. ऑपरेशन दृष्टीचं होतंय, दृष्टी कोणाचं नाही, तर आपल्याला दृष्टिकोन बदलल्याशिवाय येणारी सृष्टी बदलता येणार नाही. म्हणून विनंती आहे, चांगले राहा, एकजूट राहा, भारताचा सन्मान राखा. धन्यवाद.